दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
तो बघ.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज रत्नागिरी दौऱ्यावर असून त्यांच्या संगमेश्वर दौऱ्यात मधमाशांचा हल्ला झाल्याने एकच धांदल उडाली. संगमेश्वर येथील सरदेसाई यांच्या वाड्याची पाहणी करताना मधमाशांनी हा हल्ला केला. मधमाशांनी अचानक केलेल्या हल्ल्यामुळे ताफ्यातील अनेकांची पळापळ झाली. काहींनी तोंड झाकण्यासाठी गमछा, उपरणे वापरल्याचं दिसून आलं. मधमाशांचा गोंगाट उठताच गाडीत बसण्यासाठी सर्वांची एकच धावपळ झाली होती. काहींनी हाताने मधमाशांना झटकण्याचा प्रयत्न केला. दरम्यान सरदेसाई वाड्याची पाहणी करताना मधमाशांनी हल्ला केला. मधमाशांचा अचानक हल्ला झाल्यामुळे अजित पवार यांच्या ताफ्यातील कर्मचाऱ्यांची चांगलीच धावपळ उडाली. मधमाशांच्या हल्ल्यापासून बचावासाठी कर्मचाऱ्यांना चांगलंच पळावं लागलं. काही जणांनी आपल्या हातामधील उपरण्यांनी मधमाशांना दूर हाकलण्याचा प्रयत्न केला, मात्र तरी देखील यातील काही कर्मचाऱ्यांना मधमाशांनी चावा घेतलाच. ताफ्यातील कर्मचाऱ्यांना काही माशा चावल्याचे वृत्त आहे. अजित पवार देखील आपल्या डोक्यावर उपरणे घेऊन जोरात पळाले, त्यामुळे एकच धावपळ उडाली. त्यानंतर अजित पवार यांना सुरक्षित गाडीमध्ये बसवण्यात आलंय. दूर हाकलण्याचा प्रयत्न. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी. कर्मचाऱ्यांना मधमाशांनी चावा घेतलाच. ताफ्यातील कर्मचाऱ्यांना काही माशा चावल्याचे वृत्त आहे. अजित पवार देखील आपल्या डोक्यावर उपरणे घेऊन जोरात पळाले, त्यामुळे एकच धावपळ उडाली. त्यानंतर अजित पवार यांना सुरक्षित गाडीमध्ये बसवण्यात आलंय.
हे काच काच उघडू नको ए.
अरे काय करतो?
हा, आतमध्ये
अरे आपण सिद्धर्शी शिंदे.
अरे मी पण होतो, फोटो काढत होतो. मला बरोबर मी मला एकही मा- एकही माशी माझ्याजवळ आली नव्हती. हे हल्लो जागेवर नाही चावली, इथं आल्यावर मला चावली. काल आणणार आहे माझा बटाट्यासारखा आता बस सुचायला लागला. धावा जरा धावा.
नाही, दादा नाही चावली.
तो आ, राजन महाडिक बघ, शाल घेऊन तो बघ.
अरे थांब.
lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, रत्नागिरी.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.